आजकाल कसं झालंय, पूर्वीच्या काळी नंदा मोठ्या असायच्या आणि भाऊजे लहान असायचे, लवकर लग्न व्हायची. नंदेचा तोरा जरा आऊर असायचा तेव्हा, पण आता थोडासा काळ बदललाय, कारण बरोबरच्या वयाच्याच असतात, इक्वल असतात, शिकलेले असतात, त्यामुळं मैत्रिणी मैत्रिणीचं नातं झालं हे नणंद भाऊजाईचं नातं. आता आपल्याला अशीच एक जोडी भेटायला येणार आहे, नणंद भाऊजाईची जोडी, ज्याच्यामध्ये नणंद थोडी वयाने मोठी आणि तिला थोडंसं हे सगळं ट्रॅडिशनल हे सगळं आवडतं, हे पूजा अर्चा करायला तर नणंदेला आवडतं, पण भाऊजाई आहे IT मधली, तिला नाहीये वेळ काही करायला, तिचं तिच्या कामात ती बिझी आहे. पण नणंदेचं म्हणणं की नाही, थोडं तरी करायला पाहिजे, दोन्हीचा मेळ साधला पाहिजे. ती काय मजा आहे, ती मेळ साधता येतोय का, जमतंय का त्यांचं, त्यांचं वैचारिक जमतंय का, बघूया का. ते जोडीला भेटायला आवडेल, भेटूया.
पूजिते मंगळ गौर, मी पूजिते मंगळ गौर.
घातला साडीने घोळ, घातला साडीने घोळ.
अगो बाई, नऊवारी का? चवीनं पिझ्झा खाणाऱ्याच्या ताटात पुरणपोळीला पाहून वाटावं ना तसं आश्चर्य वाटतंय हा भाऊजाई बाई.
Don't talk rubbish Vishakha. हा,
किती वेळा सांगितलं मला नावानी हाक मारायची नाही म्हणून. तुमचं हे कॉर्पोरेट culture आमच्याकडे चालायचं नाही हा, सांगून ठेवते.
Then what to call you?
तू मला ना वंस म्हण.
वन्स?
अगं वन्स, वन्स अपॉन अ टाइम मधला वन्स नाही, वंस.
मग बरं बाई, वन्स.
हा.
वन्स, ही साडी कशी नेसायची सांगता का जरा?
का तुमच्या इंटरनेटवर सापडली नाही का नऊवारी नेसायची प्रोसेस? www.nauwarines.com वर मग?
शोधली ना, पण ती सापडलीच नाही.
हो हो. आणि हे काय आलंय साईडला?
काय आलंय?
निऱ्या कुठे, काष्टा कुठे?
कास्टा? What कास्टा?
बरोबर आहे, पाष्टा खाणाऱ्यांना काय करणार आहे आमचा काष्टा? ते म्हणतात ना, काष्टा येणं अंगण वाकडे, चल हो तिकडे.
बघा ना वंस काय झालंय.
बघू.
आउच, काय करताय वंस?
काष्टा खोसतीये. आणि हे काय, जीन्स कशाला घातली आतमध्ये?
काय बाईचं ना नाही तिथे लक्ष असतं.
हो.
वंस, हे तुमच्या नऊवारीमध्ये ना मला अजिबात कम्फर्टेबल वाटत नाही.
हम्म.
जीन्स मध्ये कसं I am always safe.
हम्म.
आणि ही जी तुमची मंगळागौरीची पूजा आहे ना, ती पटापटा उरकून घ्या. I mean हारी.
अगं पटापटा उरकायला ही काय आंघोळ आहे का? मंगळागौरीची पूजा कशी करायची हे माहितीये का तुला?
आता कशी?
या बाईला काहीच माहिती नाही. सांगते हा, ऐक.
हा सांगा.
अगं श्रावणाच्या प्रत्येक मंगळवारी शंकराची सागर संगीत पूजा करतात आणि शेवटच्या शेवटच्या मंगळवारी उद्यापन करतात.
हा मग माय गॉड, हे सगळं उद्या पण करायचं?
उद्यापन नाही, उद्यापन म्हणजे मंगळागौरीची सांगता.
मग अच्छा. वंस, ही असली सगळी कामं आहे ना, ज्याच्याकडे वेळ आहे ते करतात. आपल्याकडे वेळ आहे का एवढं सगळं करायला?
हो हो, घाई घाई नुसतीच घाई. अहो माझ्या भावाच्या लग्नात सुद्धा हिने अशीच घाई केली, कशाची हौस मौज करू दिली नाही. अहो साधं नाव पण घेतलं नाही, पण आता बरी सापडले, हिला नाव घ्यायला लावते. चल घे नाव, घे नाव.
नाव?
हा आत्ताच घे नाव.
ओके घेते. हा, अश्विनी.
काय?
अगं तुझं नाही, नवऱ्याचं नाव घ्यायचं.
मग कुणाचं? अच्छा, नवऱ्याचं का? भर घेते. हा, एच.
हा, आता हेच काय?
एच एच म्हणजे हर्ष.
आता हा हर्ष कोण?
अहो हर्ष माय हसबंड, तुमचा लहान धाकटा भाऊ विसरलात की काय?
असं नाव घेतात का?
मग हा घ्या.
मी घेऊन दाखवते, ऐक हा. भाग्यलक्ष्मीला कुंकू लावताना आली मला लज्जा.
ओ my God.
ऐक हा, भाग्यलक्ष्मीला कुंकू लावताना आली मला लज्जा, विकासरावांसोबत संसारात येते खूप मज्जा.
हम्म हम्म अगो बाई, खूपच छान.
कसं वाटलं?
हा छान.
आता तू घे.
ओके, मी घेते, पण I will take in my style. हा okay.
घे.
Pot and pot, pot and pot, total 7 pot.
आता हे काय?
अहो नाव घेते on the spot.
घ्या.
Pot and pot, pot and pot, total 7 pot. On that pot I place one parat. After marriage I came in घरात and Harshad will be दारात. कसं आहे आमचं सगळं असंच असतं, पटापटा नाव घ्यायचं, उरकायचं, आमच्याकडे वेळ नसतो.
छान आहे. हो हो, आणि पार्टीला जायला असतो बरा वेळ.
वंस, तो माझ्या प्रोफेशनचा पार्ट आहे.
हो ना, मग हा सुद्धा आपल्या परंपरेचाच भाग आहे. परंपरा तर आपल्याला टिकवावीच लागते. परंपरा टिकवली तरच नाती टिकतात, कळलं?
कळलं वंस, कळलं, पण पटत काही नाहीये बघा. अहो नव्याचा जमाना आलाय, नव्याचा ताल धरायला हवा.
नव्याचं ताल धरायचंय का तुला? चल मग धरच ताल. दे रे ताल. गागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे.
वंस, ही गाणी बदलली आहेत, सगळी बोर झाली ही गाणी.
हो हो, मग तू गा.
मी गाऊ? दे ग ताल. ऑर्डर येऊ दे येऊ दे, मला प्रमोशन मिळू दे.
आला शंकरोबा शंकरोबा, गवर माझी सजू दे.
आलं रिसेशन रिसेशन, जॉब माझा टिकू दे. माडीवर माडी,
माडीवर माडी, भावजाईला माझ्या नेसत नाही साडी.
माडीवर माडी, माडीवर माडी, माझी नणंद माझ्यापेक्षा जाडी. फू फू फू. आउच. आउच.
बघितलं ना, पडल्यात ना अशा एकट्या.
हो ना.
म्हणून सांगत होते, संस्कृतीचा हात हा कधीच सोडायचा नसतो. नाही, तुमचं पण बरोबर आहे, काळाबरोबर तर आपल्याला गेलंच पाहिजे. पण हा जर हात हातात असेल ना तर तुम्ही अशा कधीच पडणार नाही, कळलं?
खरंय खरंय वंस, खरंय.
देणार ना साथ
कायमची. फू बाई फू फुगाडी, चमचम करती आलुगाडी. फू बाई फू फुगाडी, चमचम करती आलुगाडी.